तर आता गाडी इथे पार्क केली आहे. आता मी पोचलो स्टेशनला, कणकवलीत पोचलो आहे. बघा रात्रीची कणकवलीत बघा कसं. Morning everyone, welcome to my new vlog. तर आत्ता ना मस्त उठलो आहे, लगेच खाली जातो आणि आवरतो सगळं आणि मग भेटतो तुम्हाला. चला आता बघा पाऊस गेला आहे, मस्त ऊन पडायला सुरुवात झाली आहे. आता काय वाटतं पाऊस काय येणार नाही हे नक्की आहे. आणि रात्रीची हल्ली थंडी पण भरपूर पडते. ऊन बघा काय लागतं आहे. जातो आधी पहिले लगेच खालती जाऊन आवरतो. तर आता खालती आलो तर बघतो तर मम्मी शिरवाळे बनवते आहे. हे बघा कशी मम्मी शिरवाळे बनवते आहे. तर आता मी पण थोडी मम्मीला मदत करतो आहे. हे बघा हा असा पिठाचा गोळा असतो जसा बॉईल केलेला आहे. तर आता हा असा त्या भांड्यात घालायचा. हे बघा गरम गरम आहे एकदम. हे बघा असं असं ह्याच्यात आतमध्ये टाकायचा आणि मग हे असं असं गोल गोल फिरवायचं. हे बघा असं आतमध्ये घालून असं पूर्ण असं प्रेस व्हायला पाहिजे, मग खालनं असं शिरवाळे बाहेर पडतात. हे बघा सगळं आतमध्ये घातलं आता ते क्लीन करून आणि असं आता गोल गोल फिरवायचं. आंघोळ वगैरे करून झाली आहे तर लगेच देवाची पूजा करून घेतो. चला पूजा वगैरे केली आहे तर लगेच नाश्ता करून घेतो. चला मी बघितलेलं मगाशी मम्मीने शेवया केलेल्या, तर त्या काय मला आवडत नाही जास्त. तर मी मी मस्तपैकी माझ्यासाठी ब्रेड भाजले आहेत आणि बटाट्याची भाजी आहे, त्याला पावाला लावून मस्तपैकी खातो सँडविच करून. तर पॅटीस तर तयार केले आहेत, लगेच खाऊन घेतो.
नाश्ता आता करून झाला आहे माझा आणि आता कप केक खातो. मस्त वाटतो, आवडतो मला. आम्ही चाललो आहे जरा बाजारात, जरा एक डॉक्युमेंट दिलेलं करायला ना, ते झालं आहे का बघतो जाऊन. चला, डॉक्युमेंट आणायला गेलेलो ना, ते अजून तयार झाले नाहीत. ते बोलले की उद्या मिळेल म्हणून. आता उद्या परत जायला पाहिजे. चला आता जरा जातो, कपडे वगैरे चेंज करतो आणि नंतर जेवायला जातो. चला, डाळ भात आणि बड्याची कापं. आता हे बघा वरती आलो आहे जेवून आणि मस्त आईस्क्रीम आहे आज खायला, तर लगेच खातो. मला सिद्धेशचा फोन आला अचानक आणि तो आता मला म्हणतोय की मला कणकवलीला सोडायला चल, कारण त्याची ना ट्रेन आहे आणि आता तिथून इथून कणकवलीला जायला त्याला काहीच हे नाही, बस वगैरे नाही आणि त्याची एक मीटिंग आहे साडेनऊ वाजता. तर मी त्याला आता लगेच जाऊन सोडायचं आहे, तर लगेच जातो कणकवलीला. चला, तयारी वगैरे केली आहे आणि जेवण पण झालं आहे. तो बघा जॅकेट वगैरे घातलं आहे कारण बाहेर खूप थंडी आहे. आता निघतो. चला, सिद्धेशच्या घरी. हे बघा ग्लोव्ज वगैरे सगळं घालून आलो आहे. तर आता त्याला घेतो आणि जातो, सोडून येतो. तर आता गाडी इथे पार्क केली आहे. आता मी पोचलो स्टेशनला. स्टेशन बघा काय मस्त दिसतं रात्री. खूप लोक आहेत बघा स्टेशनला. चला गाडी इथे लावतो आणि निघतो. तर आता जरा सिद्धेशसोबत थोडा वेळ इथे बसलो आहे. त्याचं थोड्या वेळात मीटिंग चालू होईल. बघा इथे ना अशी लोक बसतात संध्याकाळचे येऊन. आणि हे बघा इथे ना मस्त प्राणी तयार केलेत, मस्त वाटत एकदम. आणि इथे खेळायला आहेत मुलांसाठी. आणि हा बघा सिद्धेश इथे मीटिंग अटेंड करतो. तर आता मी निघालो तिथनं. आणि हा बघा आता कणकवलीत आलो आहे बाजारपेठमध्ये. मस्त वाटते बघा रात्रीची, शांत आहे. तर बघा निघतो. तर आता मी आलो हायवेवर आणि हे बघा आता इथे मी ब्रिजवर आहे. रात्रीचे काय मस्त वाटतात बघा लाईट्स ब्रिजवरच्या. एकदम असं शांत आहे रोड पूर्ण, काय ट्रॅफिक नाही काय नाही. हे बघा कोण नाही जास्त, गाड्या नाही आहेत. आणि बघा लाईट्स ना मला खूप आवडतं या ब्रिजवरच्या अशा. हे बघा जास्त ट्रॅफिक नाही, थोड्या गाड्या आहेत फक्त आणि लक्झऱ्या वगैरे जातात मध्ये मध्ये. घरी जातो घरात. ती पहिला थंडी आहे भरपूर, गेट उघडायचं राहिला.
हातात ग्लव्ज वगैरे घालून गेलेलो. तर जाऊया घरात. पोचलोय घरी. सगळं आधी काढलं बघा, हँड ग्लोव्ज वगैरे सगळं. जातो घरात. आलोय रूममध्ये, खूप थंडी होती. आता मस्त जरा एडिटिंग करतो आणि मग झोपतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.